गावकुसाची कहाणी, संभाजी चौगले. भाग-२०वा. गावाचे सण. नागपंचमी. पूर्वी आपल्या गावात नागपंचमी धूमधडाक्यात साजरी होत असे. आम्ही मुलं नागपंचमीच्या आदल्या दिवशी काळ्याकुट्ट दगडी पाटीवर, नंतर पत्र्याच्या आणि तगडी पाट्या आल्या, पेन्सिलने नागाचं चित्र काढायचो. सभोवती रेषा आखून छानपैकी नक्षी काढायची. नागाच्या फडीवर 10चा आकडा न चुकता काढायचा. काहीजण ठिपक्यातून 5 फडीचा नाग काढायचे. रात्रभर ती पाटी सांभाळून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत गेल्यावर शाळेमध्ये कोणाच्या पाटीवरील नाग छान आला आहे याची जणू स्पर्धाच चालायची. आम्ही मुलं सकाळी उठून आंघोळ करून शाळेमध्ये पाटी, हळद कुंकू, तांदूळ, लाह्या, अगरबत्ती आणि 5-10 पैसे शाळेत घेऊन जात असू. शाळेत गेल्यानंतर गुरुजी आम्हाला ओळीत बसवून आपली पाटी समोर ठेवून सामुदायिक पूजा करून घेत असत. ज्याचा नाग छान आणि उठावदार असेल त्याचं गुरुजी विशेष कौतुक करत असत. पूजा झाल्यानंतर लाह्यांचा नैवेद्य दाखवत मग सामुदायिक प्रार्थना म्हणत असत. सरस्वती तुझ्यापदी पूजनामी आणिली, पूजनामी आणिली, भक्ती देवा वाह्यली. प्रार्थना म्हणून झाल्यावर मातंग समाजाचा माणूस तिथं येई आणि आम्ही आणलेलं सर्वच पूजेचं साहित्य घेऊन जाई. त्याला 5-10 पैसे दक्षिणा दिली जायची. शाळेतला कार्यक्रम आटोपून आम्ही घरी येत असू. घरातील थोर मंडळी आम्हाला भिंतीवरती चुन्याने नागाचं भलं मोठं चित्र काढायला लावत. त्याच्यावरती हळदी कुंकवाच्या बोटानं बारीक टिकल्या देत असू आणि त्याची पूजा लाह्यांनी घरातल्या बायका करत असत. त्यानंतर आम्ही मुलं चम्माटीचा खेळ खेळत असू. चम्माटी म्हणजे काय असतं हे आताच्या मुलांना अजिबात माहीत नसेल. नागपंचमीच्या आदल्या दिवशी आम्ही मुलं शाळेला अर्धी सुट्टी घेऊन डोंगरात जात असू. तिथं मोळुशा नावाचा जाड गवताचा प्रकार असे. तो घेऊन येत असू आणि मातंग समाजातून दोरी वळण्यासाठी लागणारा फड्याचा वाक, म्हणजे रस्त्याकडेला असणारी जाड काटेरी पानांची घायपात वनस्पती कुजवून त्याच्यापासून लहान लहान धागे बनतात, त्याला वाक म्हणतात. तो घरी घेऊन येऊन आणि मोळुशा व वाक एकत्र करून घरातली थोर मंडळी वेणीसारखी विणून शेवटी लहान करून लांबसडक आसूड तयार करत असत. त्याला चम्माटी असे म्हणतात. ती हातात घेऊन जोराचा हिसडा दिल्यावर हवेत सटकन जोरानं वाजत असे. ज्याची चम्माटी जास्त जोरात वाजेल ती चांगली म्हणायची. दिवसभर चम्माटी वाजवून दुसऱ्या दिवशी हात दुखायचे. मग घरातली मंडळी ती जनावरं हाकायला वापरायचे. दुपारनंतर गावातल्या मुली एकत्र जमून गटागटाने गावाबाहेर वारुळाला लाया व हळदी कुंकू घेऊन जात असत. तिथं फेर धरून पारंपरिक नागराजाची गीतं म्हणत असत. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला, चल ग सये वारुळाला वारुळाला, अशी गीतं म्हणत फेर धरून नाचत आणि झाडाला दोरीचे झोपाळे बांधून एकमेकींना झोके देत. कुणाचा झुला किती वर जातोय याची स्पर्धा चाले. झिम्मा फुगडी हे खेळ खेळत खेळत आणि रस्त्यानं गीत गात ग्रामदेवळात येत. तेथे पूजा करून गाणी गाऊन घरी जात. दिवसभर आम्ही मुलं मेढेश्वर देवालयाच्या समोर मनसोक्त खेळत असू. संध्याकाळी घरी आल्यावर तांदळाचे उकडलेले कानवले आम्हाला खायला देत. दिवसभर असा पंचमीचा खेळ आपल्या गावात साजरा होत असे. पण आता ना चम्माटीचा खेळ, ना शाळेत नागपूजन, ना भिंतीवर नागपूजा. असो, पण आजसुद्धा काही कुटुंब जुन्या चालीरीतीप्रमाणे सर्वच सण साजरे करतात. आमच्या लहानपणीचा तो काळ, आम्ही गरिबीत असतानासुद्धा प्रत्येक सण रीतिरिवाजाप्रमाणे साजरे करत होतो.
कडीला तान बाळ बाई, कडीला तान बाळ ग.
झिम पोरी झिम, झिम पोरी झिम, झिम पोरी झिम, तुझ्या कपाळाचं भिंग, कपाळाचं भिंग तुझ्या गेलं उडून, भिंग गेलं उडून, पोरी आल्या पळून, पोरी आल्या पळून. पूर्वी आमच्या लहानपणी झिम्मा फुगडीचा खेळ नागपंचमीला सुरू होई, ते गौरी गणपतीपर्यंत चालत असे. म्हणजे महिनाभर हा खेळ दररोज संध्याकाळी प्रत्येक गल्लीमध्ये चाले. प्रत्येक गल्लीमध्ये मुलींचा एक मोठा गट असे. त्याची कोणीतरी एक प्रमुख असे. त्या मुलीने सर्व मुलींना बोलावून हा खेळ खेळायचाच अशी सक्ती असे. असे म्हणतात की नागपंचमीच्या दिवसापासून नागराजा आपल्या बहिणीला म्हणजे गौराईला माहेरी आणण्यासाठी एक महिनाभर बहिणीच्या गावाची वाट चालत असे आणि मग एक महिन्यानंतर म्हणजे गौरी गणपतीच्या सणापर्यंत आपल्या बहिणीला म्हणजे गौरीला माहेरी आपल्या गावी घेऊन येत असे. म्हणूनच हा दररोज झिम्मा फुगडीचा आनंदोत्सव माहेरच्या मुली गौराईसाठी करत असत अशी आख्यायिका आहे. पण पूर्वीच्या म्हणजेच आमच्या लहानपणीचा तो झिम्मा फुगडी आनंद मुली घेत असत. नागराजा नागराजा गौराईला घेऊन ये, गौराईला घेऊन ये रे, गौराईला घेऊन ये, आमच्या बरोबर अंगणामध्ये तिला सुद्धा खेळू दे, तिला सुद्धा खेळू दे रे, तिला सुद्धा खेळू दे.
अशी गीतं त्यावेळी बायका मुली म्हणत असत. फेर धरून टाळ्या पिटत असत. त्या गीतांना एक वेगळी लय, चाल, ताल, टाळ्यांचा ठेका असे. दररोज वेगवेगळ्या प्रकारची गीतं त्या सादर करत असत. झिम्मा फुगडी, घोडा घोडा, सूप नाचवणे, घागर फुंकणे, काटवटकणा, चुई फुई इत्यादी खेळ मुली दररोज खेळत असत. काटवटकणा ग काटवटकणा, काटवटकणा ग काटवटकणा, सुतारीणबाईचा मोडला कणा, तिला कोणी पाणी का देईना, काटवटकणा ग काटवटकणा, काटवटकणा ग काटवटकणा, कुंभारणबाईचा चिखल कुणी मळीना, काटवटकणा ग काटवटकणा. अशी गमतीदार गीतं मुली म्हणत असत. सासू सासरे, दीर भावजय, दादा वहिनी, मामा मामी, काका काकी ते सासर माहेर यांची छान सुंदर रचना असणारी गीतं त्या मुली सादर करत असत. लांबलचक उखाणं घेण्याची जणू स्पर्धाच चाले. जोडवी, चिपळ्या आणि हातातल्या बांगड्या यांचा छानपैकी सूरसंगम जुळत असे. झिम्मा खेळताना एखाद्या नव्या सुहासिनीची बांगडी जर तुटली किंवा पिचकली तर तिचं तिच्या नवऱ्याशी पटत नाही असं बोलून त्या नव्या नवरीला मुली चिडवत असत. त्यातूनच मग रुसवे फुगवे होत असत. संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत हा झिम्मा फुगडीचा खेळ चाले. जसजसे गौरी गणपतीचे दिवस जवळ येत असत तसतसे 10चे 11, 12सुद्धा वाजायचे. या खेळाला अशी रंगत यायची की मुली तहानभूक विसरून जात आणि मग गणरायाचं आगमन झालं की या मुलींच्या खेळामध्ये जोर चढायचा. एक गौराबाई एवढं जीवन जाई, एक गौराबाई लेणं लिहून जाई, अशी गीतं गात असत. गौराई यायच्या दिवशी सकाळी मुली गौराईचे डहाळे घेऊन येत असत. ग्रामदैवताला जाऊन ते डहाळे वाटून देवासमोर गाणी गात असत. पाटील महिला परिवाराकडून त्यांच्या सुवासिनींच्या हस्ते ग्रामदेवतेची पूजा करण्याचा मान असे. त्या दिवशी संध्याकाळी घरोघरी गौरी गीतं सादर करत असत. भानोरा वाजवत असत. गौराईला छानपैकी साडी चोळी दागदागिने घालून सजवत असत. तिच्यापुढे काकडी आणि खाऊच्या पानांचा विडा करून वंसा पूजला जात असे. तिची खणा नारळानं ओटी भरली जात असे. गौराईनंतर शंकराचे आगमन होत असे आणि मग गौराई परत आपल्या सासरी जाणार म्हणून मुली दुःखी होत असत. गौरी गणपतीच्या विसर्जना दिवशी अक्षरशः मुली रडत असत. गौराई आणि गणपती बाप्पा तुम्ही लवकर परत या, आम्ही तुमची वाट पाहत आहोत, अशी विनवणी त्या मुली गौराई बाप्पा पुढे करत असत. एक महिन्याचा हा झिम्मा फुगडीचा आनंद सोहळा त्या दिवसापासून बंद होणार असतो याचं दुःख त्या मुलींना होत असे. खेळण्या बागडण्यात एक महिना कसा जातो हे त्यांना कळतसुद्धा नसायचं. दुसऱ्या दिवसापासून माहेरी आलेल्या सासूरवासिनी नव्या माघारणीच्या मुली सासरी जाताना त्यांचा कंठ दाटून यायचा. आता झिम्माही नाही, फुगडीही नाही. आता TV आला, मोबाईल आला, इंटरनेट आलं आणि मुलींचं सारं जीवनच बदलून गेलं. नाही नाही, सुधारलं म्हणूया ना. हादगा. हादगा कर्नाटकामध्ये याला भोंडला असे म्हणतात, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये याला हातका असे म्हणतात. हतुका मतुका तोरणी ततुका, तोरणीच्या शेंड्यावरी बाळा खुळखुळ गोंड्यावरी, एक एक गोंडा पोसावला, सहावारी साड्या नेसावला, नेसा ग नेसा बावल्यानो, सात घरच्या पाहुण्यानो, पाहुण्या गेल्या खोली, सीतेनं टाकली डोली, शितल्या मिटल्या करंड कुंकू, करंडा एवढं झाड ग, वेशी एवढं फूल ग, ते बाई फूल मी तोडील, हातुक्या देवा वाहिल, हातका देवा तुरार, मोतियाचा विरार, सोनियाची साखळी, बहीण आली मोकळी, खिरापत द्या साऱ्यांना, आमच्या पाठच्या बहिणींना. 16 कमळ तळ्यामध्ये, तळ्याचं पाणी गोड ग, येता जाता कमळाबाई कमळ तू तोड ग, कमळामध्ये होती राणी, राणी नवगाय बुलबुल पाणी, बुडबुड पाणी कशाचं, तुळशीचं नवबाई गुंफीचं, तुळस जाय एकली, सोनियाची साखळी, खाई आंबा गोड ग, जिभेला उठला फोड ग, जिभेचा फोड जाईना, बंधू पाहुणा राहीना, फणस पोळी खाईना, फणस पोळी शिदोरी, ढोलियाची धामधूम, वाजतंय तसं वाजू दे, आमचा हात का गाजू दे, आमचा हात का गाजू दे बाई, आमचा हात का गाजू दे. नागपंचमी ते गौरी गणपती विसर्जनापर्यंत जो मुलींचा झिम्मा फुगडीचा आवडीचा कार्यक्रम चाले, तो संपल्यानंतर हादग्याचं नक्षत्र लागतं. त्यावेळी हे सुंदर गीत मुली फेर धरून म्हणायच्या. प्रत्येकाच्या घरामध्ये हत्तीचं सुंदर भित्तिचित्र असायचं. ते हादग्याचं चित्र सुंदर, उठावदार आणि मनमोहक दिसायचं. हत्तीच्या पाठीवर अंबारी, अंबारीमध्ये राणी आणि राजा बसलेले, माऊत पुढे हत्तीला नमस्कार करायला लावणारा, असे हे चित्र खूप छान वाटायचं. शाळेमध्ये याचा विशेष कार्यक्रम चाले. 16 दिवसांच्या या कार्यक्रमामध्ये मुली आपल्या वर्गामध्ये हे सुंदर चित्र भिंतीवर लावून त्याला वेगवेगळ्या फळांची माळ, तसेच भाताच्या लोंब्या, नाचणीच्या लोंब्या, वरी, शेंगा, भेंडी, कारली, वांगी, भोपळीचं फूल, काकडी, नकली इत्यादी सर्व माळव्याची सुंदर माळ करून ती त्या हातक्या देवाला दररोज घालायच्या. वास्तविक पाहता शेतकऱ्यांनी पिकवलेली शेती आणि पावसानं तरारून उगवणारी पिकं, फळं, फुलं यांची पूजाच जणू चाललेली असायची. न कळत नवीन धान्याचे, भाजीपाल्याचे जणू स्वागतच करायचे, कारण त्याच्यावरती तर आपली उपजीविका असते, हे आपण विसरता कामा नये. 16 दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळा दररोज घालत असायच्या. दररोज दुपारनंतर शाळेमध्ये सर्व वर्गातील मुली एके ठिकाणी जमायच्या. प्रत्येकीची खिरापत मधोमध पाटावरती ठेवली जायची.
ती खिरापत त्या मुली दररोज वेगवेगळ्या घरी कोणालाही न समजता बनवायच्या. खिरापत काय बनवली आहे हे त्या मुली गुपित ठेवायच्या. ते का गुपित ठेवायचं त्याचं कारणही तसंच असायचं. गुरुजींनी ती डब्यातली खिरापत काय आहे हे त्यांना कळू नये यासाठी हा सारा गुपित खलबता असायचा. मग सर्व मुली एकत्र येऊन आपापल्या वर्गातल्या खिरापती पाटावरती मधोमध ठेवून छानपैकी गाणी म्हणायच्या. हातात हात घालून फेर धरून मुली सुंदर गीतं म्हणायच्या. आम्ही मुलं व गुरुजी हे सारं काही लांबून पाहत असायचो. गाणी म्हणून झाल्यावर त्या पाटावरील खिरापतीचा नैवेद्य हातक्या देवाला व्हायच्या आणि मग या साऱ्या मुली तो खिरापतीचा डबा घेऊन गुरुजींना म्हणायच्या, गुरुजी गुरुजी, या डब्यात आज कोणती खिरापत आहे ओळखा पाहू. तो ओळखा ओळखीचा कार्यक्रम खूप मजेदार रंगायचा. त्या डब्यामध्ये कधी भडंग असायचा, कधी बर्फी असायची, कधी चिवडा असायचा, तर कधी शेंगदाण्याची चिक्की असायची. गुरुजी तो डबा मुलींना हलवायला सांगायचे आणि मग अंदाजानं बोलायचे, हां, आज भडंग असेल बहुतेक. मुली म्हणायच्या, गुरुजी आज खिरापत ओळखायला हरले. गुरुजी म्हणायचे, आम्हाला ओळखता येत नाही, हरलो तर हरलो, पण डबा तर उघडा. आणि त्यात असायची दुसरीच काहीतरी खिरापत. गुरुजी हरलेली गोष्ट कबूल करायला तयार व्हायचे आणि मग हास्याचा एकच गलका उडायचा. गुरुजी हरलेत आणि आम्ही जिंकलो याचा मुलींना खूप खूप आनंद व्हायचा. पण एखाद्या दिवशी गुरुजी डब्यातली खिरापत बरोबर ओळखायचे. मग मुली गुरुजींच्या समोर आरोप करायच्या की डब्यातली खिरापत तुम्हाला कोणीतरी सांगितलेली आहे. मग गुरुजींची पंचायत व्हायची आणि मग ते आरोप कबूल करायचे. त्यावेळी मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून व्हायचा. मुली अगोदर ती खिरापत गुरुजींना द्यायच्या आणि मग आम्हा सर्व मुलांना खिरापत वाटली जायची. असा 16 दिवस हा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये चालायचा. आम्हा मुलांना थोडी का असेना पण दररोज वेगवेगळी खिरापत खायला मिळायची, याचा आनंद खूप वेगळाच असायचा. 16 दिवसांचा तो हादगा असा छानपैकी चालायचा. शेवटच्या दिवशी नैवेद्य दाखवून मुली पुन्हा झिम्मा फुगडीचा खेळ खेळायच्या. त्यावेळी गौरी गणपतीची आठवण आल्याशिवाय राहायची नाही. असा हा हादग्याचा खेळ पूर्वी प्रत्येक वर्षी इयत्ता 7वीच्या वर्गापर्यंत चालत असे. प्रत्येक वर्षी हादग्याच्या दिवसात आम्ही मुलं त्या खिरापतीची आतुरतेनं वाट पाहत असायचो. तो हादगा, ती खिरापत, त्या मुलींची गाणी आता हद्दपार झालेली आहेत. आत्ताच्या या मुलींना हादग्याचा विसर पडलेला दिसतोय. आता ना हादग्याचं गीत ना ती गोड मिठाई. आधुनिक साधनांची रेलचेल दिसते आहे ठाई ठाई.
पण महिलांनी आणि मुलींनी आरोग्याच्या दृष्टीनं यातून एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे झिम्मा फुगडी खेळणं, सूप नाचवणं, घोडा घोडा खेळणं, घागर फुंकणं, चुई फुई खेळणं, काटवटकणा घालणं इत्यादी सर्व महिलांचे हे खेळ आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे आहेत. शारीरिक हालचालीतून महिलांचा पूर्णपणे व्यायाम होतो. गौरी गणपतीत महिनाभर हे सर्व खेळ खेळले म्हणजे वर्षभर त्याची एनर्जी त्यांना पूर्ण उरते. लहान सहान आजारातून त्या बऱ्या होतात. पाठीचे विकार, कंबरदुखी, मासिक पाळीच्या सर्व तक्रारी या खेळातून पूर्णपणे बऱ्या होतात. हे बऱ्याच महिलांना माहीतही नाही. महिलांच्या दृष्टीने हे पूर्वापार चालत आलेले सर्वच खेळ पुन्हा जर महिला खेळू लागल्या तर कदाचित त्या पूर्णपणे निरोगी बनून जातील यात शंकाच नाही. असो.
जोडी बसली बाळाची बाई, जोडी बसली बाळाची.
जोडी बसली बाळाची बाई, जोडी बसली बाळाची.
गंगा गवर तांड बाई, गंगा गवर तांड ग.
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 कडीला तान बाळ बाई, कडीला तान बाळ ग.
कडेला तान बाळ बाई, कडेला तान बाळ ग.
कडीला तान बाळ बाई, कडीला तान बाळ ग.
कडेला तान बाळ बाई, कडेला तान बाळ ग.
घडी टाकली जेनाची बाई, घडी टाकली जेनाची.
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 जोडी बसली बाळाची बाई, जोडी बसली बाळाची.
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 रानातली ग तुळस,
रानातली ग तुळस,
रानातली ग तुळस.
रानातली ग तुळस.
पाना फुलानी झाकली,
पाना फुलानी झाकली,
पाना फुलानी झाकली.
पाना फुलानी झाकली.
जोडव्याच्या नादी, जोडव्याच्या नादी, गवर माझी वाकली ग, गवर माझी वाकली.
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 रानातली ग तुळस,
रानातली ग तुळस,
रानातली ग तुळस.
रानातली ग तुळस.
पाना फुलानी झाकली,
पाना फुलानी झाकली,
पाना फुलानी झाकली.
पाना फुलानी झाकली.
भंजनाच्या नादी, भंजनाच्या नादी, गवर माझी वाकली ग, गवर माझी वाकली.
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 गणोबा गणपती, गणोबा गणपती.
गणोबा गणपती, गणोबा गणपती.
बाळा कुठं जाशील,
बाळा कुठं जाशील,
बाळा कुठं जाशील.
बाळा कुठं जाशील.
जाईल मामाच्या गावाला.
जाईन मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
जाईन मामाच्या गावाला.
खंडीन नारळ ग मामाच्या देवाला.
खंडीन नारळ मामाच्या देवाला.
खंडीन नारळ ग मामाच्या देवाला.
खंडीन नारळ ग मामाच्या देवाला.
गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
खंडीन खारका ग मामाच्या देवाला.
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 गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
गणोबा गणपती.
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
बाळा कुठं जाशील?
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
जाईल मामाच्या गावाला.
खंडीन सुपारी ग मामाच्या देवाला.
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 दगडा.
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
तुझ्या जोडण्याचा तुझ्या पैंजणाचा पाय दिसतो उघडा.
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 गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
तुझ्या जोडव्याचा पाय दिसतो उघडा.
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 गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग दगडा.